नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, मुक्काम पोस्ट रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्यामार्फत उदगाव-अंकली टोलनाका येथे प्रतिष्ठानच्या एकशे पंचवीस श्री सदस्यांमार्फत सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत पाच टन निर्माल्य जमा करण्यात आलं. या कार्यामध्ये उदगाव ग्रामपंचायत कर्मचारी तसेच डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. स्थळ टोलनाका उदगाव-अंकली येथे निर्माल्य गोळा करण्यात आलं. प्रतिष्ठानमार्फत नेहमीच सामाजिक बांधिलकी आणि समाज ऋणांची जाणीव ठेवून कार्यक्रम राबवले जातात. त्यापैकीच एक म्हणजे निर्माल्य संकलन. यामध्ये निर्माल्य फक्त गोळा केले जात नाही, तर त्याचे विलगीकरण करण्यात येते. त्यातील दोरा, प्लास्टिक, थर्माकॉल आणि इतर कचरा वेगळा करून मूळ निर्माल्य वेगळं केलं जातं. सदर निर्माल्यापासून कंपोस्ट खत तयार केलं जाऊन ते प्रतिष्ठानमार्फत लागवड केलेल्या झाडांना वापरण्यात येतं आणि या उपक्रमामुळे नदी, तलाव, विहिरी यामधील पाण्याचे प्रदूषण भरपूर प्रमाणात कमी होतं. तसंच यापासून निर्माण होणारे खत हे जैविक असल्यामुळे जमिनीचा कस टिकून राहतो. या उपक्रमाबरोबरच श्री बैठकीतून निरूपणाच्या माध्यमातून समाज प्रबोधन, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन केले जाते. तसेच वृक्षारोपण, संवर्धन, स्वच्छता अभियान, आपत्ती व्यवस्थापन, तलाव, विहिरी, नदीतील गाळ काढणे, बोर विहिरीचे जलपुनर्भरण, शालेय साहित्य वाटप, आरोग्य शिबिर, पाणपोई, बस थांबा निर्मिती, रक्तदान शिबिर, शोषखड्डा असे अनेक सामाजिक उपक्रम प्रतिष्ठानतर्फे राबवले जातात. हे सर्व उपक्रम प्रतिष्ठानचे अध्यक्ष पद्मश्री श्री डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी आणि रायगड भूषण डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवले जातात. या कार्यक्रमाच्या वेळी माननीय श्री अनिल उर्फ सावकार मादनाईक, माजी बांधकाम आरोग्य सभापती, जिल्हा परिषद कोल्हापूर, डॉक्टर सौ नीता माने, माजी नगराध्यक्ष जयसिंगपूर नगर परिषद, माननीय श्री सत्यवान हाके, पोलीस निरीक्षक जयसिंगपूर, माननीय श्री सलीम पेंढारी, सरपंच उदगाव ग्रामपंचायत, माननीय श्री अरुण कोळी, उपसरपंच उदगाव ग्रामपंचायत, माननीय श्री पराग पाटील, माजी नगरसेवक जयसिंगपूर, माननीय श्री संदीप पुजारी, तालुका उपाध्यक्ष भाजपा, माननीय श्री राहुल पाटील, युवा नेता जयसिंगपूर, माननीय श्री अजिंक्य पाटील, युवा नेता शिरोळ इत्यादी मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उदगाव येथे कृष्णा नदीच्या काठावर डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रतिष्ठान त्यांनी संस्थेने आज जो उपक्रम राबवला आहे चांगल्या पद्धतीनं, कारण नदीमध्ये प्रदूषण होऊ नये या संदर्भात जे गणरायाचं जे आज विसर्जन आहे त्यासाठी त्यांनी योग्य नियोजन की हराळी असेल, फुलं असतील, ह्या वेगवेगळ्या दोरा असेल त्यातला बाजूला काढून त्यांनी व्यवस्थितपणानं एका ठिकाणी सगळ्या गणेश भक्तांच्याकडून घेऊन फक्त गणरायाची मूर्ती देऊन बाकीचं जे असेल ते त्यांनी त्याचा विल्हेवाट लावण्याचं काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्याचा उपयोग देखील ते तिथं तर तिथं नुसतं टाकून जात नाहीत, की त्याचा उपयोग त्यांनी झाडं लावायचं असेल त्या ठिकाणी नेऊन त्याचं वेगवेगळे बाजूला सगळे हराटी असेल, फुलं असेल ते बाजूला काढून, पाला असेल ते काढून त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्याचं खत व्हावं यासाठी एक चांगला उपक्रम राबवलेला आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. असंच उपक्रम राबवतात त्यांना प्रत्येक वर्षी त्यांनी असा उपक्रम राबवतात, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि दोन मिनिटाचं बोलतो.
नमस्कार, मी सलीम मोहम्मद पेंढारी, सरपंच, उदगाव ग्रामपंचायत उदगाव. आज घरगुती गणपती विसर्जनच्या निमित्त साधून आज नानासाहेब धर्मादा धर्माधिकारी प्रतिष्ठान अलिबाग यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे घरगुती गणप गणपती विसर्जनच्या वेळी जो आपल्या गौरीचा निर्माल्य असते त्याच्यावरती आघाडी, हराटी, हार या सर्व वस्तू एकत्र करून त्याचे विलगीकरण करून त्याचा चांगला उपयोग गांडूळ खत करून तयार करून असं ज्यांना गरज आहे त्या शेतीला पुरवले जातात. अशा प्रकारचे हे कार्य या संस्थेकडून दरवर्षी इथं दरवर्षी केला जातो. त्याबद्दल मी त्यांचं सर्व गावच्या वतीनं धन्यवाद देतो. असंच त्यांचं कार्य आज आमच्या उदगाव ग्रा गावात होत आहे, असंच पूर्ण जिल्ह्यात त्यांचं कार्य कार्यास शुभेच्छा देतो आणि मी दोन मिनिटाचं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
नमस्कार. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, मुक्काम पोस्ट रेवदंडा, तालुका जि अलिबाग, जिल्हा रायगड यांचे मार्फत नेहमी सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक ऋणाची जाणीव ठेवून कार्यक्रम राबविले जातात. त्यांच्यापैकीच एक म्हणजे हा निर्माल्य संकलन. हा काही या वर्षीचा पहिला कार्यक्रम नाहीये. गेले कित्येक वर्ष या ठिकाणी या प्रतिष्ठानमार्फत निर्माल्य एकत्रित केलं जातं. नुसतं एकत्रित केलं जात नाही तर त्याचं विलगीकरण केलं जातं. विलगीकरण करून निर्माल्य जे आहे त्यापासून त्याचं कंपोस्ट तयार खत केलं जातं आणि इतका सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी वापरून त्या कंपोस्ट मार्फत ते झाडांना देऊन हा समाजाची एक बांधिलकी म्हणून या ठिकाणी पर्यावरण पूरक काम या ठिकाणी या प्रतिष्ठान मार्फत केले जात आहे. या उपक्रमाबरोबरच आपल्या या सामाजिक प्रतिष्ठानाच्या माध्यमातून समाज प्रबोधन असेल, व्यसनमुक्ती असेल, अंधश्रद्धा निर्मूलन असेल, वृक्ष संवर्धन, स्वच्छता, समाजामध्ये स्वच्छता अभियान राबवणे, प्लास्टिक बंदी राबवणे यासारखे वेगवेगळे उपक्रम, विहिरीतील गाळ काढणे, बोर त्या ठिकाणी बंद पडले असेल त्यांना त्या ठिकाणी शुद्ध करून देणे, आरोग्य शिबिर भरून घेणे, पाणपोई, अत्यंत रक्तदान शिबिर, शोषखड्डा असे अनेक असंख्य सामाजिक उपक्रम या प्रतिष्ठान मार्फत राबवले जातात. त्याची ओळख करून देण्याची मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्राला गरज नाही. मी उपस्थित सर्वच या प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना मनापासून मी आभार मानते की आपण या ठिकाणी संपूर्ण शिरोळ तालुक्यासाठी एक चांगला उपक्रम राबवलेला आहे. असंच तुमचं काम जे आहे ते उत्तरोत्तर वाढत राहू दे. तुम्हाला हवी जी काही मदत लागत असेल ती नगरपालिका असेल, आमच्या सामाजिक संस्था असतील, आम्ही सगळ्यांच्या मार्फत तुम्हाला ती मदत करत जाऊ आणि तुमच्या या कार्याला आमच्या संपूर्ण शिरोळ तालुक्याच्या वतीनं मी मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.